जगात या ना त्या कोपऱ्यामध्ये अनेक ज्वालामुखी सक्रिय झाले किंवा काही सक्रिय ज्वालामुखींमध्ये भयंकर स्फोट झाले. बुधवारी इंडोनेशियाच्या जावामधील सेमेरू ज्वालामुखीनं देखील असाच कहर केला. या ज्वालामुखीनं मोठ्या प्रमाणामध्ये राख बाहेर फेकली आणि त्याचा अनेक गावांना फटका बसला. काय घडलं नेमकं, किती संहारक होता हा स्फोट आणि किती नुकसान झालंय, पाहुयात या रिपोर्टमधून.
सारा आसमंत धुरानं व्यापला. नजर जाईल तिथे केवळ धूर, राख. सेमेरूच्या राखेनं अनेक गावं गिळली. इंडोनेशियाच्या जावा बेटांवर सेमेरू ज्वालामुखीनं अक्षरशः कहर केला. बुधवारी या ज्वालामुखीमध्ये भीषण स्फोट झाला. त्यामुळे आजूबाजूच्या अनेक गावांवर राख पसरली. अगदी काही क्षणांतच या राखेनं आसमंतासह गावांवर आपली छाप सोडली. आतापर्यंतच्या सर्वात भीषण स्फोटानं इंडोनेशियाचं जावा बेट हादरलं. इंडोनेशियन सरकारनं सर्वाधिक उच्च प्रतीचा अलर्ट जारी केलाय. या उद्रेकानंतर अनेक गावं रिकामी करण्यात आली. पूर्व जावामध्ये पर्यटन स्थळ बालीपासून सुमारे 310 किलोमीटर दूर हा सेमेरू ज्वालामुखी आहे. बुधवारी स्थानिक वेळेनुसार 2 वाजता ज्वालामुखीचा स्फोट झाला. हा ज्वालामुखी सर्वाधिक दाट लोकवस्ती असलेल्या बेटावरच आहे, त्यामुळे मोठ्या हानीची भीती आहे. उद्रेक झाला तेव्हा ज्वालामुखीतून खडक, लावा, वायूचं मिश्रण असलेली राख बाहेर पडली. राख कसली, आकाश व्यापणारं एखादं भलं मोठं वादळच गावांच्या दिशेनं येतंय असं भासत होतं. बुधवार दुपारपासून ते संध्याकाळपर्यंत ही राख पर्वतापासून सुमारे 7 किलोमीटरपर्यंत खाली पसरली. उष्ण ढग पृष्ठभागापासून सुमारे 2 किलोमीटरपर्यंत वर आले. तर देशाच्या आपत्ती संस्थेनं नोंदवलेल्या माहितीनुसार राखेचे लोट हवेत 13 किलोमीटरपर्यंत वर उडाले. दरम्यान अनेक गावांमध्ये राख पसरली असली तरी यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र राखेमुळे अनेक घरांचं नुकसान झालंय. काही ठिकाणी जमीनही खचली. तर गावातील दगडांवर राख पडल्यानंतर ते प्रचंड प्रमाणात तापल्याचंही दिसलं. लुमाजांग जिल्ह्यातील सुमारे 300 नागरिकांना या ज्वालामुखीमुळे निवारा केंद्रांमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. तर सुमारे 170 गिर्यारोहकही अडकले होते, त्यांना सुखरूप वाचवण्यात यश आलंय. हा पायरोक्लास्टिक फ्लोचा प्रकार असल्याचं बोललं जातंय. यात राख वेगानं बाहेर पडते. कधी कधी राख गरम हवा सुमारे ताशी 700 किलोमीटर वेगानंही बाहेर पडतात. दरम्यान सेमेरू हा इंडोनेशियातील सक्रिय ज्वालामुखींपैकी एक आहे. मे 2024 मध्ये 90 मिनिटांत 5 वेळा यात उद्रेक झाला. राख 500 मीटरपर्यंत पसरली. डिसेंबर 2021 मध्ये सर्वाधिक भीषण स्फोट सेमेरूमध्ये झाला. त्यावेळी अनेक गावं गाडली गेली. 51 नागरिकांचा मृत्यू झाला. 10,000 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं. 2970 घरं धोकादायक ठिकाणातून हलवण्यात आली.
2022 मध्येही स्फोट झाला, यातही अनेक जणांचा मृत्यू झाला. जून 2011 या महिन्यात 3 वेळा उद्रेक झाला होता. डिसेंबर 2011 ते जानेवारी 2012 या दरम्यान जोंग्रिंग सेलेको क्रेटरवर 8 स्फोट झाले. 19व्या आणि 20व्या शतकातही वारंवार लहान आणि मध्यम उद्रेक झाले. नोव्हेंबर 2025 मधील उद्रेकापूर्वी सूचना जारी करण्यात आली, त्यामुळे जीवितहानी झाली नाही. दरम्यान इंडोनेशियामध्ये अनेक सक्रिय ज्वालामुखी आहेत. इंडोनेशियामध्ये सुमारे 400 ज्वालामुखी आहेत. यातील 121 सक्रिय ज्वालामुखी आहेत. 1960 पासून इंडोनेशियामध्ये सर्वाधिक सक्रिय ज्वालामुखी आढळून आले. यात 55 ज्वालामुखींचा समावेश आहे. यात सेमेरू ज्वालामुखी सर्वाधिक धोकादायक मानला जातो. इंडोनेशिया देश हा पॅसिफिक रिंग ऑफ फायर या भूगर्भीय रचनेत येतो. इथं अनेकदा भूकंप आणि ज्वालामुखींचे स्फोट होत असतात. बुधवारी झालेल्या या स्फोटानंतर इंडोनेशियन सरकारनं नागरिकांना ज्वालामुखीच्या 8 किलोमीटर परिसराबाहेर राहण्याच्या सूचना जारी केल्या आहेत. पुढील सूचना मिळेपर्यंत सरकारी मार्गदर्शकांचं कडेकोट पालन करण्याचंही आवाहन करण्यात आलंय. Bureau report, NDTV Marathi.
आणि बातमीपत्रात अजूनही काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला पाहायच्या आहेत, मात्र वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.